वाहन चोरी करणारा सराईत आरोपी आदित्य उर्फ पोध्या बसुराज दोड्डीमणी हा एमपीडी कायद्यानवे स्थानबद्ध सोलापूर शहरातील सदर बाजार जोडभावी पेठ विजापूर नका जेलोड आणि एम आय सी पोडलीचं ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार आदित्य उर्फ पोत्या बसुराज दोड्डीमणी वैवर्ष तीस सराता विजापूर रोड नडगिरी पेट्रोल पंपाजवळ सोलापूर हा मागील काही वर्षापासून मोटरसायकल चोरी घरफोडी घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे जबरी चोरी करणे आणि घातक घातकशास्त्रांनी धमकी देणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे त्याच्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण पंधरा गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत आदित्य उर्फ पोथया बसुराज दोडीमणी याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडीमणी यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार तेवीसमध्ये व सन दोन हजार चोवीसमध्ये मध्ये एम पी डी कायदा एकोणीसशे एक्क्याऐंशी अन्वे प्रतिबंध कारवाया करण्यात आल्या होत्या त्यानंतरही आदित्य उर्फ पोत्या बसुराज दोडीमणी याच्या वर्धनात कोणताच बदल झाला नाही आणि त्यांनी सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरील प्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी विरुद्ध एम पी डी अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी चे कलम तीन अन्वे स्थानबद्धतेच्या आदेश निर्गमित करून त्यास दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून एरवाडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले आहे सदरची कारवाई माननीय एम राजकुमार पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा माननीय विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रा प्रथा पोमण सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे गुन्हे सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक जेलरोड पोलीस ठाणे शिवाजी राऊत सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे गुन्हे शाखा एम पी डी पथकातील अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल आठशे तेहतीस विनायक संगमवार पोलीस हेड कॉन्स्टेबल बारा चौपन्न सुदीप शिंदे पोलीस शिपाई एकोणीस सोळा अक्षय जाधव पोलीस शिपाई सहाशे चोपन्न विशाल नवले यांनी केली आहे